नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत आपल्या शेतात, कारण ऊस लावाय चालू आहे. हो का, ही बेजारी बघा, हो का.
गांड फाटोस तर काम आहे.
काय हुडूसने पोरं घेऊन आला, हो का.
उग नव माय.
पण गाली खाली गांड फाटायली ती नाही उग न माय. ह्या पोरवांना आपण सगळ्याला 500-500 रुपये हाजरीनं आणलेला आहे. लय बेजारी चालू आहे. 2 एकर ऊस लावाय चालू आहे आता ते. तिकडं लय लांब आहे, हो का. बेणं तोडायले तर आम्ही आणू आणू टाकायला. लय वज व्हायलंय राव. दाखवतो तुम्हाला बेणं तोडायलेले, एकच मिनिट हो. तर हो का, ही बेणं तोडायले, हो का, हो का, हो का.
इकडं इकडं.
हे आमचा गटुड्या, हो का.
काय करायचं, हे बेणं पण कुठं ना गेले बघा.
ही गटुड्या, हे आमचा रोहित भाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
मित्राला आमच्या लाईक फॉलो करा, भाऊ आहे आपला, लाईक फॉलो करा तेवढं गरीबाला.
बात तो सही है.
हो का, ह्यांना पण आणले आपण, हो का. मिस्त्री कामाला जायले होते, तर ह्यांना आणलंय आपण इकडं बेणं तोडाय, हो का. ह्यांना 1000 रुपये हाजरी दिली. विचारा त्यांना, खोटं वाटलं असतं. किती रुपये हाजरी दिली?
1000 रुपये.
हा बघा, 1 एकर झाले, काय दुसरं 2 एकरचं ऊस लावायचा आहे. हो का, ऊसची क्वालिटी बघू शकता, हो का, एक नंबर ऊस आहे, हो का. घाम किती आलाय बघा, हो का.
अरे गप क्यों बे?
घाम बघा, घाम बघा. 1000 रुपये कमवायचे तो घाम काय आता सगळी कोणच निघतंय. हो का, बेजारी बघा, हो का, हो का, बेजारी बेजारी लय आहे हो. उगाच 500 रुपये कमवायचे नाही तर. हो का, ही कोयत घासायलंय, हो का, हो का, हो का. हे आहे ऊस, हो का. ही लगट 5 एकरचा ऊस आहे, त्याच्यातला आम्ही न्यायला थोडं, हो का, बेणं लावा, हो का. हो का, तिकडं बघा कसं वरडत आहे, हो का. ती क्वालिटी एकदम भयानक आहे हो तिकडचा, हो का.
एका कुच्च्यात रुकना.
ताकद लय आहे हो ह्या माणसाला, म्हणूनच आणलंय का 500 रुपये हाजरीने, हो का. इकडं गंभीर विषय चालू आहे, हो का, ह्यांचा, हो का.
ही माप घेऊन तोडायला हो का, मापानुसार आहे हो का. ही पोत नेणार आहो आता भरलेलं मी, लयच भरलेलं आहे हो का.
भरून दाखव.
आपण मग व्हिडिओ काढू.
हो का.
आपण मग काय काढू?
उचलाय कोण लागतंय का नाही?
आपण
हो का. 1000 रुपये कमवायचे त्यांना म्हणून घाम निघायलाय हो का. तर काय हो का निघालोय आता हो का. बेजारी बघा हो का. पोत पडल्यावर काय खरं नाही बाबा हो का. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा.